आणि तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंधारात ठेवून हा एन्काउंटर केला गेला असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केलाय. आणि त्याचसोबत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून akshay shinde याचा एन्काउंटर करण्यात आला असंही संजय राऊत यांचं म्हणणं आहे. संजय शिरसाट यांनी या एन्काउंटरचं समर्थन केलंय.
आता अशी शंका घेतली, आरोपी तो खरा होता की अजून कोणाला वाचवण्यासाठी त्याचा बळी दिला, असा आज शंका उपस्थित काही लोकांनी केलेली आहे. त्यात मला पडायचं नाही, पण त्याला ज्या पद्धतीनं त्याची हत्या केली, एन्काउंटर केलं, तो विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी त्याची हत्या केली का? कारण जे चित्र रंगवण्यात आलं ते पूर्णपणे चुकीचं होतं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यांना अंधारात ठेवून हा प्रकार झाला अशी माझी माहिती आहे. पण आता त्या संदर्भात एक समिती नेमली न्यायालयानं आणि जो अहवाल आलाय तो धक्कादायक आहे. यापूर्वी सुद्धा मुंबईसह महाराष्ट्रात, देशामध्ये एन्काउंटर झालेले आहेत, त्यातले नव्वद टक्के एन्काउंटर अशा पद्धतीनं झालेले आहेत.
हे बघा, akshay shinde जो होता तो नराधम होता हे सर्व जनतेला माहिती आहे. म्हणून त्याचा एन्काउंटर झाला का त्यांनी पोलिसांवर हमला केल्यानंतर त्याला शूट करावं लागलं, हा तपासाचा भाग आहे. परंतु सर्वसामान्य जनतेला तो आवडलेला भाग होता की नराधम मेला म्हणून. म्हणून आता ज्याला त्यांच्याबद्दलचं सहानुभूती असेल त्यांनी त्याच्याबद्दलचं त्यांनी स्टेटमेंट करावं, परंतु आम्ही akshay shinde मेला याच्याबद्दलचं आम्ही ना खंत व्यक्त करत नाही आणि ना आम्हाला त्याच्याबद्दल काही वाईट वाटण्याचं काही कारण नाही.